काय मग येताय ना ठाण्याला? कारण आज आपण बघणार आहोत ठाणे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं एकमेव मंदिर. ठाण्यावरून मी आणि माझा मित्र स्वप्नील दोघेही बाईकने निघालो शिवरायांच्या मंदिराच्या दिशेने. तासाभराचा प्रवास करून आम्ही पोहोचलो मंदिराच्या परिसरात. बाहेरच महादेवाची भली मोठी मूर्ती साकारण्यात आली होती. तिथून पुढे गेल्यावरती मंदिराचा भव्य प्रवेशद्वार नजरेस पडतो, ज्याच्याकडे बघितल्यावरती रायगडाच्या नगारखान्याची आठवण येते. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला मंदिराचं दर्शन घडतं. मंदिराच्या चारही बाजूला उत्तम दालन उभारण्यात आलं आहे, ज्यात शिवरायांच्या जन्माच्या आधीपासून ते छत्रपती संभाजी महाराजांपर्यंतचे सर्व प्रसंग 3D फोटोमार्फत दाखवण्यात आले आहेत. पण मला मंदिरात काही विलक्षण गोष्टी बघायला मिळाल्या. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात गाय वासरू आणल्यावरती पुढे काय झालं, महाराजांच्या दर्शनाचा पहिला मान कोणाला मिळाला आणि रायगडावरून कोणती खास वस्तू या मंदिरात आणली गेली, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरील पूर्ण व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळतील. माझं नाव आहे राजेश घाग आणि तुम्ही बघताय RajYatra Vlog.